अखिल भाविक वारकरी मंडळ हे वारकरी सेवेसाठी सदैव कटिबद्ध असल्याचं प्रतिपादन हरिभक्त परायणकर सुधाकर महाराज इंगळे यांनी व्यक्त केलं.
समाजाला योग्य दिशा आणि संस्कार संतच देत असतात. जेव्हा जेव्हा समाज भरकटत असतो तेव्हा तेव्हा संत समाज प्रबोधन करून समाजाला योग्य दिशा देतात. धर्म आणि संस्कार टिकवण्याची जबाबदारी सर्वांची आहे. त्यामुळं अखिल भाविक वारकरी मंडळाच्या सर्व सदस्यांनी संघटित होऊन एकजुटीनं काम केलं पाहिजे. वारकरी मेळावा हा सांप्रदायिक विचारांची देवाणघेवाण करणारा मेळावा आहे आणि वारकरी सेवेसाठी कटिबद्ध आहे, असं प्रतिपादन अखिल भारतीय वारकरी मंडळाचे राष्ट्रीय अध्यक्ष सुधाकर इंगळे महाराज यांनी केलं. तरुणांमध्ये वारकरी विचार रुजवण्यासाठी, तरुणाई व्यसनमुक्त करण्यासाठी, तरुणांची गुणात्मक आणि संख्यात्मक वाढ करण्यासाठी ऐतिहासिक वारसा, संस्कृती, परंपरा आदी विषयांवर मंथन करण्यासाठी शहर आणि जिल्ह्यातील तरुण आणि महिला भाविकांचं संघटन करण्याकरता अखिल भाविक वारकरी मंडळाच्या वतीनं संघटनेच्या चतुर्थ वर्धापन दिनानिमित्त डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृह इथं वारकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी ते अध्यक्षस्थानावरून बोलत होते. यावेळी सर्व मान्यवरांच्या हस्ते विठुरायाच्या मूर्तीला हार अर्पण करून आणि दीपप्रज्वलन करून रामकृष्ण हरीच्या गजरामध्ये मेळाव्याला सुरुवात करण्यात आली.